ही मोदी सरकार ही लबाड सरकार आहे. मोदी सरकारनं पूर्ण चोर गोळा केलेले आहेत, सगळे चोर एकत्र केले आहेत आणि फक्त जातीपातीचं राजकारण करून याने आतापर्यंत ह्या सगळ्याच पक्षाने पुळी वागलेली आहे. पण आता आमचे मराठे सावध झालेले आहेत, आता त्याची जाणीव ठेवा. आणि आता कसलंही एक खरा जी मराठी आहे त्याने बीजेपीला मतदान करायचं नाही. एक एवढं माझं सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे.
सगळ्या सगळ्या समाजाचे भांडणं लावायचे आणि घर फोडायचे. आता फक्त नवरा बायको फोडायचे राहिले तर नवरा एकीकडे आणि बायको एकीकडे. जनता त्याला रसातळाला नेल्याशिवाय राहणार नाही. आणि घोटाळा केला, काढला घोटाळा की निघाला पळत लगे तिकडे. जी काय फोडाफोडीचं राजकारण, राजकारण गेलं चुलीत. शेतकऱ्याचं काय? शेतकरी आज रस्त्यावर आहे. टमाटर कांदा बाहेरून, सगळं बाहेरून.
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आज आपण आहोत. तुमच्या माझ्या लेकरांसाठी, लेकरांच्या भवितव्यासाठी ज्यांनी आपलं बलिदान दिले अशा गोविंद देशमुख यांच्या बोरगाव काळे या गावामध्ये येथील मराठी आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊया त्यांना काय वाटतं याविषयी, काय सांगा.
या आरक्षणसाठी आमचे मित्र गोविंद देशमुख यांचं बलिदान आरक्षणसाठी झालेलं आहे. आणि हे मोदी सरकार ही लबाड सरकार आहे. यांनी सुरुवातीला 10 वर्षापूर्वी आम्हाला 15 लाख देतो, 2 कोटी नोकऱ्या देतो म्हणून सगळे आम्हाला आश्वासन देऊन यांनी सत्तेमध्ये आलेलं आहे. या फडणवीसनं आंतरवाली सराटीमध्ये आमच्या माता बहिणीवर लाठीचार्ज केला. हे असलं नालायक सरकार आम्ही कधी पाहिलेलं नाही. आणि इथून पुढं आम्ही यांना कसलंही मतदान करणार नाही. आणि आता इथून पुढे पूर्ण माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना एक कळकळीची विनंती करतोय की आपल्याला यावेळेस आपल्याला बीजेपीचा डिपॉझिट जप्त केल्याशिवाय सोडायचं नाही.
तुम्ही काय सांगाल?
या आरक्षणाच्या बाबत शिंदे सरकारनं ज्यावेळेस मुंबईला आम्ही मोर्चा घेऊन निघालो होतो त्यावेळेस त्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आरक्षण देतो म्हणून गुलाल लावला होता. पण हा गुलाल त्याने नकली गुलाल लावला शिंदे सरकारनं, कारण सगळे सोयऱ्याचा GR काढला आणि त्याची अंमलबजावणी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन केली नाही, म्हणून आम्ही शिंदे सरकारचा जाहीर निषेध करतो. आणि आम्ही या मराठा समाज फक्त आम्ही पाडायची भूमिका करतो. कोणत्याही पक्षाने जर मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर तो पक्ष हा महाराष्ट्रात राहणार नाही, म्हणून आम्ही भाजपला पाडायचा प्रयत्न करीत आहोत.
ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी लोकशाही टिकावी म्हणून ते संविधान लिहिलं, त्या संविधानाला जी आधारून जी 2 कोटी मराठी आज मुंबईत गेले होते, मग लोकशाही खरंच संपुष्टात आली आहे का नाही? लोकशाहीला धरून ही सरकार, देशातलं सरकार म्हणतोय, महाराष्ट्रातलंच नाही देशातलं सरकार आपलं लोकशाहीला धरून चालतंय का? संविधान राहतंय का? जी संविधान आपलं बाबासाहेबांनी मराठा असेल सर्व जातीचे लोक धरून संविधान लिहिलेलं आहे, त्या सर्व जातीचे लोक धरून आज 2 कोटी मराठे जर लोकशाहीला धरून मुंबई जाऊन जर परत येत असताना आणि त्यांना न्याय भेटत नसेल तर आज लोकशाही जिवंत आहे का याचा प्रश्न पडतोय आज लोकांना. मला तर वाटतंय की आज ह्या सर्व लोकांनी मतदान केलं, काँग्रेसलाही केलं तर भाजप पुढे 10 वर्षे, काँग्रेस 10 वर्षे सत्तेत, आणि काँग्रेस जरी आलं तर 10 वर्ष काँग्रेस जरी असलं तर भाजप 10 वर्ष, 10-10 वर्ष वाटून गाठून त्यांचं दोघांचं चालू आहे. मुद्दे काय घेतात? शेतकऱ्याचं MSP. आता काँग्रेसनं मुद्दा धरलाय, आम्ही जनगणना करू. जनगणना गेली, जनगणना करून आज किती वर्ष झाले? 1931ला पहिली जनगणना झाली, त्याच्यावर 10 वर्षाला जनगणना व्हायला पाहिजे, जनगणना झालेली नाही. तर नरेंद्र मोदी साहेबांनी जर जनगणना केली असती प्रत्येक 10 वर्षाला, ती मराठे किती आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये असतील किंवा देशात असतील, किती मराठे आहेत ते आज मोजल्याशिवाय कळाले नसते. जी आज आपण 2 कोटी लोक घेऊन मराठा आपण मुंबईला गेलो होतो, किती टक्के आरक्षण मागायचं हे आपल्यालाच माहिती नव्हतं. मग किती टक्के मागण्यापेक्षा जर मराठी मोजून जर आरक्षण आपण मागितलं असतं तर कुठेतरी संविधानामध्ये टिकलं असतं. डॉक्टर बाबासाहेबांनी सध्या संविधान कायद्यामध्ये तरतूद मराठीसाठी केलेली आहे. एक कलम 140 नुसार सगळ्याच्या आधी मराठ्यांना आरक्षणाची गरज पडेल असं डॉक्टर बाबासाहेबांनी पहिलं लिहून ठेवलं होतं. मग आम्हाला एक वाटायला लागलंय, लोकशाही जर 2 कोटी मराठे जर मुंबईमध्ये जाऊन त्यांना लोकशाहीच्या प्रमाणात आज न्याय भेटत नसेल तर या देशामध्ये लोकशाही राहिली का, ही माझा पहिला प्रश्न आहे. मग तिथं काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, कुठलाही पक्ष असेल, पक्षाचा विषय नाही आमचा. आम्हाला ही सामाजिक लोक आहेत सगळे, गावामध्ये पक्षपेक्षा काय नसते. ही भांडणं लावायचे कार्यक्रम चालू आहेत. भाजप असेल काँग्रेस असेल, आम्ही नावं कुणाचीच घेत नाही, ही सगळे आलेले सारखेच आहेत. फक्त आलटून पालटून खुर्चीवर बसतात आणि आमच्या लोकांचे जे आहेत ना मतापुरते फायदे घेतात. मतदान आलं की तेवढंच 5-4 गावामध्ये यायचं, 10-5 10-5 याला द्यायचं, 10-5 त्याला द्यायचं, त्याला मत टाका, त्याला मतदान करा, एवढंच फक्त चालू आहे. ही लोकशाही संपुष्टात आणण्याचा कार्यक्रम आहे. ह्या सर्व लोकांनी जर ही लवकर लक्षात नाही घेतलं तर ह्याचा परिणाम तुम्हाला येत्या 10-15 वर्षात भोगावंच लागतील असं मला वाटतं.
एकच माझं म्हणणं आहे, फक्त हे आमचे तर प्रत्येक राजकारणावर तर माणसं बोलतातच, पण हे आमचं जी ऊस जी उशिरा जातंय, उशिरा जी ओन मालक तोड करण्याची वेळ जी ती फक्त एवढ्यासाठी साहेबाला तेवढं कळवावं आमची नम्र विनंती.
नक्कीच आणखी काही युवक आहेत आपल्यासोबत.
मनोज दादा म्हणल्याप्रमाणे ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय त्यांना तर आम्ही पडणारच आहोत, पण समोरच्या पक्षाने असं समजत नाही की आम्ही बीजेपीच्या विरोधात गेलो म्हणजे त्यांचा पक्ष येणार नाही. जो पक्ष सगळे सोयऱ्याची उघड आणि स्पष्ट भूमिका घेईल इलेक्शनच्या अगोदर, त्याला मराठा समाजाचा उघड पाठिंबा राहील.
मोदी सरकारनं पूर्ण चोर गोळा केलेले आहेत. आज 70,000 कोटीचे अजित पवार यांनी घोटाळा केला. त्यांनी नरेंद्र मोदींनी भोपाळच्या सभेमध्ये सांगितलं की 70,000 कोटीचा घोटाळा केला आणि 2 दिवसामध्ये त्यांनी लगेच अर्थमंत्र्याच्या म्हणजे उपमुख्यमंत्री त्यांना केलं. म्हणजे ही बीजेपी सरकार सगळं चोराची साखळी तयार झालेला आहे. आज अशोक चव्हाण तिकडे गेले ना, छगन भुजबळ, हे सगळे चोर एकत्र केले आहेत आणि विधानसभेमध्ये मध्ये की जरांगे पाटलाला अटक करा आणि त्यांना SIT लावा. अरे नालायकानं, तुम्हाला तुमच्यापाशी चोर गोळा केले. आज बीजेपी मध्ये गेलेला आमदार, गेलेला माणूस ही धुवून कसा निघतोय? आज भ्रष्टाचार करा, बीजेपीत जावा, ही फक्त बीजेपीची ही आहे. म्हणून आता आम्हाला एकच ठरविलं की आम्ही आम्ही आता तर या वेळेस तर बीजेपीचा सुपडा साफच करणार आहोत. कारण का अहो, ह्यानं फक्त जातीपातीचं राजकारण करून याने आतापर्यंत ह्या सगळ्याच पक्षाने पुळी वागलेली आहे. पण आता आमचे मराठे सावध झालेले आहेत. आता इथून पुढं तुमच्या कसल्याही याला आम्ही बळी पडणार नाही. आणि आम्ही तमाम महाराष्ट्रातले मराठे भावाने तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, आपल्या आया बहिणीचं रक्त अंतरवाली सराटीमध्ये ते लाठीचार्जमध्ये सांडलेलं आहे, त्याची जाणीव ठेवा. आणि आता कसलंही एक खरा जी मराठी आहे त्याने बीजेपीला मतदान करायचं नाही. एक एवढं माझं सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे.
ही समुद्रात वाहत गेलेला आहे. मोदी, पंतप्रधान मोदी साहेबाला त्याचे त्याचा परिवार सात फेरे घेऊन बायकोला सुद्धा त्यांनी गॅरंटी नाही.
ती सांभाळलं नाही.
ती सांभाळणं झालं नाही. आणि आज समजा म्हणजे देश सांभाळायला निघाला आणि हिंदुस्थान मेरा परिवार आहे. काय परिवार आहे? तुझा परिवार कुठं आहे ती त्याला माहित नाही.
राईट.
आई वारली तर आईला त्यानं 4 तास दिले नाहीत. तुम्हाला आम्हाला काय दिलेले? उगा ही ह्याचा ठाकरे ही होत, मुख्यमंत्री होत म्हणून कसं तरी समजा म्हणजे कोविडच्या काळात, नाहीतर कोविडच्या काळात यांनी सगळे माणसं मारून टाकले असते. आणि सगळे जी वाट लावली ते देवेंद्र फडणवीस. सगळ्या सगळ्या समाजाचे भांडणं लावायचे आणि घर पडायचे. आता फक्त नवरा बायको फडायचे राहिले तर नवरा एकीकडे आणि बायको एकीकडे.
बरोबर.
आणि ही सगळं महाराष्ट्रातलं जे काय आता म्हणजे खासदारकीचं राजकारण आहे, ते सगळं जी रसातळाला नेलंय, पण आता जनता त्याला रसातळाला नेल्याशिवाय राहणार नाही. कसं आहे, मी केलं, आम्ही केलं आणि काय विचारलं तर ते म्हणते तुम्ही 70 वर्ष काय केलं? 70 वर्ष केलेलंच हे सगळं चाललंय की.
पासून तयार केलं.
70 वर्ष जे समजा जसं काँग्रेसचं सरकार होतं त्यांनी केलेलं तेच चाललंय की. त्यांनी काय केलं? त्यांनी फक्त एक काम का, कार्यक्रम, दुसरा काय नाही. फक्त पक्ष फोडणे, भांडणं लावणे आणि ही उद्योग करणे.
राईट, हेच उद्योग आहे.
ईडी ईडी समजा म्हणजे ज्याच्या जी जाऊन चोर बसले त्यांच्याकडे जाऊन, तिथे ईडी कुठे गेली?
राईट, तिथं कुठं येईल?
तिथं काय ईडी नाही. व सर्वसामान्य माणसाच्या मागे लावायची ईडी, तुमच्या असं झालं तसं झालं. आता ही ह्याला चव्हाणला लाज वाटली पाहिजे.
बरोबर आहे.
मुख्यमंत्री बाप होता, स्वतः मुख्यमंत्री होता आणि घोटाळा केला, काढला घोटाळा की निघाला पळत लगे तिकडे.
पण जनता जात नाही.
हा, जनता जात नाही.
जनता ह्यांना जागेवर आणल्याशिवाय सोडणार नाही.
Right, okay.
जास्तीत जास्त ह्यांच्या बीजेपीच्या जागा महाराष्ट्रात फक्त 7 ते 8 जागा आहेत त्या, ह्याच्यावर कोण नाही. जी जनता सगळी जी आहे ही सगळी वैतागलेली लोक आहेत ती. फक्त बोलून दाखवीत नाही, पण कर्तबगारीला मागं सोडणार नाही. मराठा आरक्षण देतो म्हणायचं, मराठ्याला वेगळं सांगायचं, तिकडं म्हणजे दुसऱ्या समाजाला वेगळं सांगायचं, तिसऱ्या समाजाला वेगळंच पेटवायचं, म्हणजे काय फोडाफोडीचं राजकारण. राजकारण गेलं चुलीत, शेतकऱ्याचं काय? शेतकरी आज रस्त्यावर आहे. आज कोणी बी- आमच्या गावातल्या कोणी बी एखाद्या माणसानं सांगू द्या माझ्या घरी 200 लिटर पाणी आहे म्हणून घरी वापरायला.
साहेब, सोयाबीनचा भाव.
सोयाबीनच्या भावाचं कसं आहे, कांदा कुठं आहे, 20 रुपयाला बाटली पाण्याची आणि दुधाची बाटली 15 रुपयाला.
5 वर्ष नव्हती.
ही कुठले भाव आहेत? एवढं सोयाबीन इथं असताना बाहेरचं आणायची काही गरज होती का?
Right, okay.
टमाटर इथे एवढं असताना समजा बाहेरून टमाटर, कांदा बाहेरून, सगळं बाहेरून. आजपर्यंत रेकॉर्ड आहे 70 वर्षाच्या पंतप्रधानांना बाहेर देशाला फिरायला जेवढे काही समजा पैसे म्हणजे आर्थिक हे केलं नाही तेवढं ह्या 10 वर्षात मोदीने कुठला देश सोडला? कुठला देश सोडला त्यांनी फिरायचा?
अदानी अंबानी
न बोलविताच पाकिस्तानला जातो, न बोलविता. काय म्हणजे शेवटी काय खतकुरीकडे गेला, खताचे काय शेतकरी, शेतकरीच
शेतकरी सगळं त्यांनी करताय.
सगळं सगळं म्हणजे फक्त त्यांना संपवायचे शेतकरी आणि समाज संपवायचे, भांडणं लावायचे, त्या समाजाला वेगळं सांगायचं, ह्या समाजाला वेगळं सांगायचं. आणि देवेंद्र इतका तर टाकून दिलेला माणूस लबाड बोलणारा तर महाराष्ट्रात नव्हे देशात सापडायचा,
घोटाळा.
देशात सापडायचा नाही. सकाळी एक वेगळं बोलतो, दुपारा वेगळं बोलतो आणि संध्याकाळी तिसरंच बोलतो ते. आणि गुन्ह्या गोविंदांना राहणारं जे गाव आहे खेड, आमच्या खेड्या सगळे गुन्ह्या गोविंदांना राहते, सगळा समाज, सगळे म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम, सगळे आमचे लोक सगळे मिळून मिसळून काम हे करते. पण कुठेतरी ठिणगी टाकायचे आणि भांडणं लावायचे आणि निघायचे पुढे.
नक्कीच तरुण वर्गापासनं ते वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत सर्वांच्या मनामध्ये सरकारविषयी अत्यंत रोष दिसताना दिसून येत आहे. मी सचिन सोळंके, NEWS PLAY, Latur.